50 रुपये.
कोणतं मंदिर आहे? कोणतं मंदिर?
हे शंकराचं मंदिर आहे. पण त्याला झापाजी म्हणून नाव आहे. काय आहे?
धापया.
हा, धापाया. इथं आखेत्री झाली की दुसऱ्याची कुस्ती असते. वर्षाने एक दिवस मंदिराच्या शेजारी, मंदिराच्या रावांमध्ये म्हणजे कुस्त्यासाठीच.
कुठून कुठून पैलवान येतात?
पैलवान पर कल्याण, भिवंडी, कोल्हापूरवरनं पण येतात. बरंच लांबचं लांबचं पैलवान होतं आणि चांगला आखाडा भरतो. आणि ह्यो काय म्हणजे आजकालचा आखाडा नाही, बराचसाच पूर्वीपासून आखाडा आहे. तिथे चांगल्या कुस्त्या होत्यात, पण जरी पैलवानाला यायचं असेल तरी कर्जतला आखेत्री झाली की दुसऱ्या दिवशी कुस्त्या सकाळी 9 वाजता चालू होते तिथे.
कधीपासून बघताय तुम्ही?
हा, मला म्हणजे कळत होतं तसं बघतो. आमच्या वडिलांच्या मागे यायची ना, तेव्हापासून आम्ही कुस्त्या बघतो. पण आम्हाला लय मोठी आवड कुस्ती. आज बकरी सोडून कुस्त्या बघायला.
तुम्ही खेळलाय कधी आखाड्यात?
आम्ही लहानपणी बारीक बारीक होतो, खेळवायचे. आमचे इथं जोडीदार राहायचे किंवा आमच्या वडिलाचं जोडीदार राहायचे, का खेळायच्या कुस्ती माहिती ती आम्हाला पळायची आणि नाही आम्ही पळायची. आणि आता पण आमची पोरं खेळतात कुस्ती.
बक्षीस काय रेवड्या?
तेव्हा रेवड्या होत्या. तेव्हा 10 रुपये, 5 रुपयापासून व्यवहार झाला. आता पर 5,000पर्यंत नाही, 4,000पर्यंत, 2,000पर्यंत, 2400पर्यंत, 2500 रुपये. तर चांगलं आहे. जर हे ठेवलं ना, शरीर चांगलं राहते आणि आयुष्यात कुस्त्या पण चांगल्या आहे, घेणंही महत्वाचं आहे.
आमचे पंच जे निर्णय घेतील तो शेवटचा मानला जाईल.
बाई, पालखी देवाची छत्री. आता होय. आता नाही, आता चांगलं होईल. पाणी बंद झालं, चांगलं होईल. ती चांदाची होळ. लावली. मग आहे म्हणजे तुझं सांग तू. तुझ्या कुठे आले कुंडले ना डिग्री बशी. बरं आहे. ये तुझ्या गळ्यात का सांभाळायला ये गळ्यात तुझ्या बस बाय.
असं ना, त्याला पण आणायचं तू.
मग येत होतो ना, यासाठी तर ते तुम्हाला दोन कुठं होती लगे?
दोन नको आणायला, मग काय आणायचं? आणि तुला कुठं उचलून आणायची? रिक्षात आणायची होती. आणि इथं कुशाल बसले देवापाशी. हा? काय झालं कसं?
हा, सर्वप्रथम लहान मुलांच्या कुस्त्या होतील. लहान मुलांच्या नारळावर कुस्त्या होतील. रमेशचे पैलवान फिरवता दोघी. महाराज की जय. बळी की जय. हात वरती करा. स्वराज घोडे सापारचे पैलवान आणि अर्जुन खांडेकर पुणे. 50 रुपयाचं पारितोषिक लावण्यात आलेलं आहे. 50 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. दत्ता मासे पंच म्हणून काम करतात. रघुनाथ जे पैलवान फिरतात त्यांना 100 रुपयाचा पारितोषिक आहे. पण नोंद घ्या, बक्षिसाचं वितरण 80% 20% या प्रमाणात होईल. चालू कुस्तीला 100 रुपये पप्पू गुरव, एकूण 200 रुपयाचं पारितोषिक. पप्पू गुरव 100 रुपये, महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 100 रुपये, एकूण हा 200 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. चालू कुस्तीला 200 रुपयाचं पारितोषिक. 500 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला.
जय जय जय. हा, पुढची कुस्ती तयार राहायचंय पैलवानांनी. ध्रुव कोळी आणि विघ्नेश गुप्ता 100 रुपयाचा पारितोषिक आहे पुढच्या कुस्तीला. चालू कुस्तीला 500 रुपयाचा पारितोषिक आहे. हा, 550 रुपये बाळूदगडे 50, 550. किरण हजारे 100 रुपये. एकूण 650 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला. गणेश शिंदे 100 रुपये, महेंद्र चंदन 100 रुपये, पप्पू गुरव 100, राजेंद्र दगडे 50, सौरभ मसे 50 रुपये, भाई आळेकर 50 रुपये, नितीन गुप्ता 50 रुपये, बाळू दगडे 50 रुपये, किरण हजारे 100 रुपये. एकूण 650 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला. बक्षिसाचं वितरण 80% 20% या प्रमाणात होईल. चालू कुस्तीला 650 रुपयाचा पारितोषिक आहे. यानंतर त्या खुर्च्यांवर कोणी बसू नका. आमचे येणारे पाहुणे इथे आमच्या स्टेजच्या समोरच्या खुर्च्यांवर बसणार आहेत. चालू कुस्तीला 400 रुपयाचा पारितोषिक आहे. अंश घरची वडगाव आणि सौरभ चौधरी सरवली 400 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला. पप्पू गुरव 50 100 रुपये, महेंद्र चंदन 100 रुपये. ही चालू कुस्ती लावतील. चालू. हा, कैलासवासी रमेश चंदन यांच्या स्मरणार्थ महेंद्र चंदन यांच्याकडनं 500 रुपयाचा चालू कुस्तीला पारितोषिक लावण्यात आलेलं आहे. तसंच राजेंद्र दगडे यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 600 रुपये, 600 रुपये चालू कुस्तीला. चालू कुस्तीला 600 रुपयाचा पारितोषिक.
चालू कुस्तीला 600 रुपयाचा पारितोषिक रमेश बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ 500 रुपयाचं पारितोषिक महेंद्र शेठ चंदन यांच्याकडून, राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 600 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. चालू कुस्तीला 600 रुपयाचं पारितोषिक. धनंजय पाले मोरगाव हातवर करा. प्राण भगत वडगाव, वडगाव अलिबाग. चालू कुस्तीला 600 रुपयाचा पारितोषिक. 700 रुपयाचा पारितोषिक दिलीप ठाकरे यांच्याकडनं 100 रुपये. 700 रुपयाचा पारितोषिक. 700 रुपयाचा पारितोषिक. हा जय. वरती पैलवानांसाठी आंघोळीची सोय करण्यात आली आहे. आणि मला 300-300 रुपये देऊन चालू कुस्तीला 700 रुपयाचा पारितोषिक पप्पू गुरव यांच्याकडनं 500 रुपये, प्रशांत पाटील यांच्याकडनं 500 रुपये, राजन दगडे यांच्याकडनं 100, हा 100 रुपये, राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 800 रुपये. 800 रुपये पारितोषिक, 800 रुपये. महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. 800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. बक्षिसाचं वितरण 80% 20% या प्रमाणात होईल. 800 रुपयाचं पारितोषिक, 800. जय. 800 रुपयाचं पारितोषिक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बजरंग बली की जय.
अरुण गुप्ता यांच्याकडे 100 रुपये, एकूण 1100 रुपयाचं पारितोषिक. चालू कुस्तीला 1100 रुपयाचं पारितोषिक. पप्पू शेठ गुरु यांच्याकडनं 500 रुपये, राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, प्रशांत पाटील यांच्याकडनं 100 रुपये, महेंद्र चंदन यांच्याकडनं 100 रुपये, सौरभ मसे यांच्याकडनं 100 रुपये, गणेश शिंदे यांच्याकडनं 100 रुपये, अरुण गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 1100 रुपये यांच्याकडनं 500 रुपये. चालू कुस्तीला पप्पू शेठ गुरु यांच्याकडनं 500 रुपये, प्रशांत शेठ पाटील यांच्याकडनं 100 रुपये, राजन शेठ दगडे यांच्याकडनं 100 रुपये, महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 100 रुपये, सौरभ मसे यांच्याकडनं 100 रुपये, अरुण गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, असे 1100 रुपयाचा पारितोषिक. चांगला. जय जय. बाहेर कोणी बोल नका. हा हा. पहिलं बोला श्री रापया महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बली की जय. चालू कुस्तीला 1100 रुपयाचा पारितोषिक आहे. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा. प्रोत्साहन काय द्या पैलवानांना, प्रोत्साहन, प्रोत्साहन वाढवा पैलवानांचं. वा, 1100 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला 1100 रुपयाचं. पैलवानांसाठी वरच्या हॉलमध्ये आंघोळीची सोय करण्यात आलेली आहे, तर सर्व पैलवानांनी याची नोंद घ्या वरच्या हॉलमध्ये. तसंच जारचं पाणी, थंडगार पाणी आलेल्या प्रेक्षकांना आणि पैलवानांसाठी आमच्या हॉलच्या कॉर्नरला इकडे जारचं पाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यांनी सर्वांनी ते तिथं पाणी प्यायचं आहे मंडळातर्फे. शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. चड्डी नका धरू पैलवान, जंगे नाही धरायचा. योगासना चॅम्पियन नाव अंकुश विठ्ठल खांडेकर. यानंतर पहिला टोनातील 1000 रुपयाचे बाजूला.
काय करतो माहिती आधी? आधी काय करतो माहिती आधी? बरोबर बरोबर. पोरगा मला झाला का बरोबर? अरे काल माझ्या पोरांना बोलून रे तुम्ही माहिती का ताबडतोब झाड बी लावलं नाही पोराला. ठेवली की झाड बी लावलं नाही पोर. अरे पोरा काय बी पोरा मला आला का?
जरा बरं झालं ना का लय उशीर करायला.
ए फिर चल फिर. कुस्ती का करा तू या तुला बी आला रे. चालते यायचा भेटला पाहिजे बरोबर.
चालू कुस्तीला बैराम बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 500 रुपयाचा पारितोषिक लावण्यात आलेला आहे. चालू कुस्तीला 600 रुपयाचं पारितोषिक. बबन बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 500 रुपये, तसंच राजन शेठ दगडे यांच्याकडनं 100 रुपये, आशिष गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 700 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला. चालू कुस्तीला 700 रुपयाचा पारितोषिक. गणेश गुप्ता 100 रुपये. हा हा 800 रुपये बबन बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 500 रुपये, राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, आशिष गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, गणेश गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. 800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. हा, अध्यक्ष अमित गुप्ता यांचं आगमन झालेलं आहे. राधाकृष्ण मंदिर. हा? राधाकृष्ण मंडळाचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. त्यांचं धापाय देवस्थान समितीतर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. धापाया देवस्थान समितीतर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. चालू कुस्तीला 800 रुपयाचा पारितोषिक आहे. बबन बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ महेंद्र शेठ चंदन यांच्याकडनं 500 रुपये, राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, आशिष गुप्ता 100 रुपये आणि गणेश गुप्ता 100 रुपये, मसे मामा 100 रुपये, एकूण 900 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. 1000 रुपये, 1000 रुपये पप्पू शेठ गुरु यांच्याकडनं 100 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये चालू कुस्तीला. वा, चालू कुस्तीला 1000 रुपयाचं पारितोषिक. बोला श्री धापया महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोला बजरंग बली की जय.
चालू कुस्तीला 1000 रुपयाचं पारितोषिक बबन बाळू चंदन यांच्या स्मरणार्थ 500 रुपये, राजन शेठ दगडे यांच्याकडनं 100 रुपये, आशिष गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, गणेश गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, मसे मामा यांच्याकडनं 100 रुपये, पप्पू शेठ गुरव यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 1000 रुपयाचा पारितोषिक चालू कुस्तीला. 1000 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. चालू कुस्तीला 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. हा, बक्षिसाचं वितरण इथं 800 आणि 200 प्रमाणात होईल. पप्पू शेठ गुरव यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक. तसंच राजन दगडे 100 रुपये, राजू वाळू 100 रुपये, दिलीप ठाकरे 100 रुपये, एकूण 1300 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. गणेश शिंदे यांच्याकडे 100, एकूण 1400 रुपयाचं पारितोषिक. गणेश गुप्ता 100 रुपये, अमित गुप्ता 100 रुपये. 1400 रुपयाचं. बाळकृष्ण गुरव, कैलासवासी बाळकृष्ण गुरव यांच्या स्मरणार्थ पप्पू शेठ गुरव यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्ती लावण्यात आलेले आहे. तसंच राजन दगडे यांच्याकडनं 100 रुपये, राजू वाळू यांच्याकडनं 100 रुपये, दिलीप ठाकरे यांच्याकडनं 100 रुपये, गणेश शिंदे यांच्याकडनं 100 रुपये, गणेश गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, अमित गुप्ता यांच्याकडनं 100 रुपये, एकूण 1600 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. 1600 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. योगेश देशमुख 200 रुपये, 1800 रुपये. योगेश देशमुख 200 रुपये, 1800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला. 1800 रुपयाचं पारितोषिक चालू कुस्तीला.
चालू कुस्ती सागर डिंडोरे भिवंडी डिंगोरे.
पहिलं म्हातारा कोणी यायचं हा म्हातारा तर मग तुमचं तर लय जुड झालं. बागा म्हणजे काय यांच्या शहरातच नव्हतं आले. तेव्हा उंच होतं का म्हणजे?
हा, उंच. खाली खाली होतं, आता उंच केला.
हा, मग त्यांना ते चिया म्हाताऱ्याची लय सेवा केली. हा बागा.